वय म्हणजे फक्त एक आकडा असतो याची प्रत्यक्ष प्रचिती देत 70 वर्षीय अनिल मगर यांनी आपला वाढदिवस आगळ्या पद्धतीने साजरा केलाय. वाढदिवसाच्या दिवशी पारंपरिक पद्धतीने केक कापण्याऐवजी त्यांनी सलग 7 तास न थांबता पोहत अनोखी कामगिरी केली. सातत्य, चिकाटी आणि मानसिक ताकदीच्या जोरावर त्यांनी ही कामगिरी साध्य केली आणि तरुणाईला कार्यक्षम व सक्रिय राहण्याचा संदेश दिलाय. बालगंधर्व येथील नांदे तलावात सकाळी 10 वाजता त्यांनी जलप्रवासाला सुरुवात केली. स्विमिंग कोच आणि योग शिक्षक असलेल्या अनिल मगर यांनी अखंड पोहत 15 किलोमीटरचे अंतर पूर्ण केले. अनिल मगर यांनी 10व्या वर्षापासून जलतरणाला सुरुवात केली. त्यांचे वडील देखील उत्कृष्ट जलतरणपटू होते. आत्तापर्यंत त्यांनी 50हून अधिक राष्ट्रीय स्तरावरील पूल व ओपन वॉटर स्पर्धा खेळल्या आहेत आणि समुद्रात भारताचे प्रतिनिधित्व करत दूर अंतर पार केले आहे. Tilak tank, choice health club व नांदेड त्यांनी कोचिंग केली आहे आणि अजूनही करत आहेत. धरमतर ते गेटवे ऑफ इंडिया पेसिंग केले आहे. यापुढे त्यांना हा इव्हेंट स्वतःसाठी करायचा आहे. अनिल मगर म्हणाले, आजची पिढी मोबाईलमध्ये अडकून बसली आहे. सकारात्मक राहायचे असेल तर, मानसिक शक्ती वाढवायची असेल तर ॲक्टिव्ह राहणे गरजेचे आहे. वय काहीही असो, इच्छाशक्ती मजबूत असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही, असं त्यांनी म्हटलंय.
नाही, पूर्वीपासून मला खात्री होती की मी पूर्ण करणार आहे म्हणून.
त्याच्याकरता काही विशेष काही
रोजची प्रॅक्टिस. थोडासा थंडी गाळा, पायात थोडेसे क्रॅम्प वगैरे आले होते. स्वतः स्विमिंग, बाकी काही नाही. आरोग्याकरता म्हणजे सातत्य ठेवा व्यायाम प्रकारात, कुठलाही असू द्या, कुठलाही व्यायाम असेल तरी त्यात सातत्य असेल, तुमचा स्टॅमिना वाढतो.
यापूर्वी काही अटेम्प्ट केलेत तुम्ही काय काय?
बरेच केले, म्हणजे कॉलेजपासनं, शाळेपासनं स्विमिंग चालूच आहे. संक्रॉक वगैरे, संक्रॉक केले, 6 किलोमीटर केले, 5 किलोमीटर केले. हा वाढदिवस पहिलाच असा केला आहे. याच्या अगोदरचे मी वाढदिवस देवळात जाऊन साजरी करायचो, कोणावर साजरी करत नव्हतो.
हा मोठा भाऊ मी त्याचा. आता काय आजच्या जे ह्याच्यामुळे आमका असं वाटतं की लहानपणीची आठवण येते. सुरुवात आम्ही टिळक टँकपासून सुरू केली 1961ला. तेव्हा नेमका पुण्यामध्ये पूर येऊन गेला होता, महापूर येऊन गेला होता आणि बेसिक आम्ही सुरुवात त्यावेळेस केली आणि बेसिक आम्हाला ट्रेनिंग आमच्या वडिलांकडनं मिळालं. त्यानंतर आमची जी सुरुवात झाली, आता हा 3 फुटामध्ये उडी मारायला पण घाबरायचा. किती दिवस तर महिनाभर तो उडी मारतच नव्हता. मग त्याला कसं तरी आम्ही ढकलून आणायचो, सकाळी उठवायचो आणि घेऊन यायचो आणि घरापासून पळत पळत आम्ही टिळक टँक पर्यंत यायचो आणि तिकडनं आलं की मग घरी आजी वगैरे वाट बघायची, मग ते दूध वगैरे प्यायला द्यायचं. ही आता आताची आठवण येते सुरू पूर्वी.
तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे त्यांना 3 फुटात भीती वाटायची.
हो.
त्यानंतर आता त्यांनी जे अचिव्हमेंट केलं सगळ्या, काय वाटतं?
आता ते हा. आता मला आश्चर्य वाटतं की एवढं इथपर्यंत येऊ पोहोचू शकतो तो म्हणून.
आता आम्ही रोज पोहतोच आहे, इतके वर्ष आम्ही एकत्र पोहतोय, शिवाय कोचिंग पण करतोय. 25 वर्ष ह्याच टाइम करतोय, कोचिंग करतोय. बरेच हजारो मुलं मुली आम्ही शिकून दिलेले आहेत, शिकवले आहेत आमच्याकडे. आणि लेवल 2 पर्यंत सगळे शिकले आहेत आमच्या इथे. सगळे शिकवतो आम्ही, दोघेही शिकवतो आम्ही त्यांना. पण हा एवढा मोठा इव्हेंट होईल असं मला वाटलंच नव्हतं. मला वाटलं जास्तीत जास्त 5 तास होती, पण 7 तास इथे आरामात त्यांनी काढले, म्हणजे मलाच विश्वास बसत नाही.
तुम्ही कोचिंग करता, आताच्या तरुण पोरांमध्ये एवढी एनर्जी आहे असं वाटतं?
तरुण पोरांमध्ये आळस फार आहे. येतात मग मुलं जबरदस्ती नाही एवढे त्यांना आणतात, पण कसं तरी होतं, काही वरतीच उभं राहतात, काही सेन्सरीला करणारे खूप आहेत तसे काही मुलं पण येतातच बरोबर. थंडी असून सुद्धा पोहायला येतात मुलं. आता तिसरी चौथीचे मुलं बाहेर आहे स्विमिंगला करतायत, सगळे चांगलं करतात. पण आता मुलांनी पहिलं त्या मोबाईलमध्ये लोक बाहेर काढलं पाहिजे. आणि मोबाईल आणि TV त्यातनं जर बाहेर पडले तर मुलं वाटेल ते करू शकतात.
आत्ता ज्यांनी स्विमिंग केलं ते माझे वडील आहेत आणि हे माझे मोठे काका आहेत, ज्यांच्याकडून आम्ही कोचिंग शिकलं म्हणजे स्विमिंग शिकलं. हे दोघांकडे म्हणजे इन्स्पिरेशन घेण्यासारखं आहे दोघांकडूनही, की वयाच्या 70मध्ये पण ते स्विमिंग करतायत, एक इव्हेंट करतायत की जो आत्ताची पिढी नाही करत आहे. म्हणजे आपण बाहेर सेलिब्रेट करतो, बर्थडे म्हटलं तर आपण हॉटेलला जातो, पण यांच्याकडून शिकण्यासारखं आहे की बर्थडे म्हणजे काय असतं, तर एक दिवस एक वर्ष वाढलं तुमच्या आयुष्यातलं, एक कमी झालं, सॉरी एक वर्ष कमी झालेलं आहे, पण तेवढीच एनर्जी वाढली आहे. वर्ष जरी कमी झालं तरी तुमची एनर्जी लेवल खूप हाय आहे. त्यामुळे त्यांच्याकडून खूप शिकण्यासारखं आहे. 7 तासामध्ये एवढी जाणीव होती की ते कुठेही थांबणार नाहीयेत आणि 100% ते थांबले नाही. अगदी खाण्यासाठी पण त्यांनी ब्रेक नाही घेतलेला आहे. त्यामुळे त्यांच्याकडून शिकण्यासारखं होतं की अरे आपण पण केलं पाहिजे यासारखं काहीतरी, ते सतत मनात वाटत होतं.